अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वटपौर्णिमा ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण असून ती मुख्यतः विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व समृद्धीसाठी कामनेसाठी साजरी करतात. वटपौर्णिमा ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. सण हा वटवृक्षाच्या वडाच्या झाडाच्या पूजेने ओळखला जातो. पूजेची संपूर्ण माहिती. तर पूजा ही कशी करावी आणि त्यांची पूजाविधी कशी आहे, तर साहित्य काय लागणार आहे, तर वडाचे झाड तर असतातच, हळद, कुंकू, अक्षदा, तांदूळ, फुलं आणि हार, अगरबत्ती, दिवा, कापसाच्या दोऱ्याचे धागे, 9 किंवा 16 धाग्याची माळ, मिठाई, नैवेद्य, फळ, नारळ, पाणी, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर व पाण्याचा तांबा किंवा तो तांब्याचा असला पाहिजे. पूजाविधी करताना स्नान आणि साफसफाई अतिशय महत्त्वाची असते. सुरुवातीला स्त्रिया सूर्योदयाच्या आधी स्नान करतात आणि स्वच्छ वस्त्र परिधान करतात. व्रत कथा वाचतात. वटसावित्री व्रताची कथा ऐकली की वाचली जाते. ही कथा वटसावित्रीची असते, जी आपल्या पती सत्यवानाच्या प्राणाची यमदेवाकडून रक्षण करते. वटवृक्षाच्या जवळ जाणे म्हणजे व्रती स्त्रिया वडाच्या झाडाजवळ जातात. वडाच्या झाडाला स्वच्छ पाण्याने स्नान करतात व झाडाच्या भोवती हळद, कुंकू, अक्षदा, फूल, हार, अगरबत्ती, दिवा आणि मिठाई ठेवली जाते आणि वडाच्या झाडाला कापसाच्या धागाची माळ अर्पण करतात आणि झाडाच्या भोवती 7 फेरे घेतात. या प्रक्रियेत सावित्री सत्यवानानी कथा ऐकली होती आणि वडाच्या झाडाच्या पायथ्याशी नैवेद्य अर्पण करतात. यामुळे फळ, मिठाई, नारळ इत्यादीचा समावेश असतो. आणि प्रसाद म्हणून पूजा अर्पण झाल्यानंतर, पूजा पूर्ण झाल्यानंतर प्रसाद वाटला जातो. शेवटी पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. आणि वटसावित्री ही व्रताची कथा तुम्ही तर ऐकलीच असेल. सावित्री ही आपल्या पती सत्यवानाच्या प्राणाची यमदेवाकडून रक्षण करते. सावित्रीने कठोर तपस्या करून आपल्या पतीला पुन्हा जिवंत केले होते. तिच्या या महान कार्यामुळे तिचे नाव वटसावित्री व्रतात अमर झालेले आहे.
या विधीचं पालन करून विवाहित स्त्रिया आपल्या पती आणि परिवाराचे आरोग्य, आपल्या समृद्धीसाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमा हा सण श्रद्धा आणि प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. तर अशी ही वटसावित्री आणि वटपौर्णिमेची पूजाविधी आहे. तुम्हीही नक्की करा. उद्या आहे वटपौर्णिमा आणि तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व समृद्धीसाठी कामना नक्की करा आणि अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमा साजरी करा. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.